Audio Jungle. Audio Jungle.
Chakur तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद लातूर यांना निवेदन देऊन चाकूर पंचायत समितीमध्ये कार्यालयीन वेळेत कर्मचारी उपस्थित राहत नसल्याबद्दल व शासनाच्या योजनेमध्ये भ्रष्टाचाराचा चौकशीबद्दल मागणी केली आहे. शासनाने ठरवून दिलेल्या वेळेमध्ये प्रमुख अधिकारी उपस्थित राहत नाहीत. विचारपूस केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. गटविकास अधिकारी सुद्धा कार्यालयीन वेळेत उपस्थित राहत नाहीत. याची आपले यंत्रणेमार्फत चौकशी करावी. पंचायत समितीमधील सीसीटीव्ही चेक करावा. तसेच शासनाने शेतकऱ्यांना मागेल त्याला विहीर, गोठे देण्याची ठरविले असताना सुद्धा गट विकास अधिकारी साहेबांना मंजुरीसाठी विचारपूस केली असता सध्या मंजुरी बंद आहे असे सांगतात, पण प्रत्यक्षात मला विशेष एका समाजाचे स्वतः प्रस्ताव घेऊन मंजुरी दिल्याचे आढळून आले आहे. याची पण वरिष्ठ पातळीवर चौकशी करावी. तसेच रमाई आवास योजनेचे टार्गेट मागील 4 महिन्यापासून आली आहे. त्याचा किती ग्रामपंचायतीने घरकुलाचा ठराव दिला व ज्या ग्रामपंचायतीने ठराव दिला नाही अशा ग्रामपंचायतीला नोटीस काढली काय? ज्या गावांना अतिरिक्त घरकुल दिले त्यामध्ये बराच भ्रष्टाचार झाल्याचे दिसून येते. या सर्व बाबीची सखोल चौकशी करावी, अन्यथा शिवसेना चाकूर तालुक्याच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर शिवसेना तालुकाप्रमुख नंदकुमार पवार, युवा तालुकाप्रमुख नागेश कोंबडे, शहर प्रमुख सुगंध बुकटे, जिल्हा समन्वयक प्रकाश ऐप्तपुरे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.